नमस्कार, प्रभात समाचारमध्ये आणि सेवन टी व्ही न्यूज स्टारमध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपण प्रभाग समिती ईमध्ये आहोत. बरेच इच्छुक उमेदवारांनी आज आपली अशीब न नशीब न अजमावण्यासाठी आज जे फॉर्म भरलेले आहेत आणि येणाऱ्या वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून जे इच्छुक होते ते नगरसेवक म्हणून निवडून जाण्याच्या प्रयत्नात आहेत. आज आपल्याबरोबर नरेश जाधव साहेब आहेत, जे समाजसेवक आहेत आणि माजी नगरसेवक आहेत. बरेच वर्ष या बहुजन विकास आघाडीचे सातत्याने काम करत असताना, चांगल्या प्रकारची धुरा सांभाळत असताना आज कल कोणाच्या बाजूने आहे आणि आजच्या वातावरणामध्ये फॉर्म भरताना काय वाटतं सर, आपण सांगाल सर?
साहेब, आज हा फॉर्म भरायचा, सबमिशन करण्याचा शेवटचा दिवस होता. उद्या एकतीस तारखेला स्क्रुटिनी होईल आणि दोन तारखेला फॉर्म मागे घेणार. आमचे लोकनेते आमदार हितेंद्र बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा यांनी सर्व कार्यकर्त्यांना जे जे इच्छुक होते त्यांना सर्वांना फॉर्म दिलेले आहेत. आज त्यांचे फॉर्म संपूर्ण याच्यामध्ये गेलेले आहेत, सबमिशन झालेले आहेत. ज्या ज्या लोकां ज्या ज्या लोकांची स्क्रुटिनी होईल उद्या आणि स्क्रुटिनी होऊन जे काय समजा टेक्निकल असतील, ज्या पेपरा पेपरवर्क असेल ते उद्या होईल आणि दोन तारखेला त्याचं आपल्याला पाठीमागे घ्यायचे आहेत. ज्यावेळेला दोन तारखेला पाठीमागे घेतील त्यावेळेला खरा उमेदवार डिक्लेअर होणार आहे. परंतु हे सत्य आहे की ह्या ठिकाणी आम्ही बहुजन विकास आघाडी म्हणून वसई विरार शहर महानगरपालिका शंभर टक्के आम्ही सत्ता सत्तेमध्ये येणार आहोत. कारण लोकनेते आमदार हितेंद्र केलेली कामात पस्तीस वर्षाचा जो जी आर आहे तो आपण सर्व बघा. आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नालासोपारा वसई विरारमध्ये लोकांची वस्ती वाढत आहे. त्याला मिळणारं पाण्याचे रोड, रस्ते, गटारे, वीज ह्या संपूर्ण तरतुदी मान मानवी सुविधा ज्या आहेत त्या आपण केलेल्या आहेत आणि कामाच्या जोरावर निश्चित स्वरूपामध्ये आम्ही निवडून येऊ आणि आप्पा त्याच्या पाठीमागे सुद्धा
साहेब, आता बहुजन विकास आघाडीचे एबी फॉर्म दिले आहेत का? पक्षाने एबी फॉर्म दिले आहेत का?
नाही नाही बी फॉर्म दिले सर, ज्या ज्या लोकांना दिले ते दिलेले आहेत, परंतु ज्यांना मिळतील ते आमचे सगळे उमेदवार नाहीत, ते सुद्धा आमचे उमेदवारच आहेत.
नाही नाही उमेदवार आहेत, पण नक्की तुम्हाला माहिती आहे की अशा टायमालाच काही लोक जे प्रमुख दावेदार असतात आणि त्यांना कधी
दावेदार असतात किंवा नसतात, बहुजन विकास आघाडीमध्ये एकच आहे, जो आपला सर्व सर्वत्रिकप्रमाणे उभा राहील आणि त्याला निवडून उमेदवार म्हणून दिला जाईल त्याला निवडून आणण्याचं काम आम्ही बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते करणार, शंभर टक्के करणार, मेहनत करणार, घराघरामध्ये जाणार, डोर टू डोर जाणार आणि बहुजन विकास आघाडीचा झेंडा आम्ही महापालिकेवरती झळकवणार.
सर, अजून एक प्रश्न तुम्हाला आहे की तुमचेच मित्र होते तेच विरुद्ध पार्टीमध्ये गेलेले आहेत आणि आज तुमच्या विरुद्ध प्रचार करणार आहेत, त्यावेळी तुम्हाला कसं वाटेल?
बोला. त्यावेळेला मतदान ज्यांना मतदार मतदारांनी निवडून दिलेलं आहे ते मतदार त्यांचा विचार करतील. आम्ही गेले म्हणून आम्ही नाराज नाही किंवा त्यांच्याविरुद्ध आमचा कुठल्याही प्रकारचा वाईट अपशब्द असणार नाही आहे. गेले त्यांना पटलं नाही, आम्ही आमचा नेताच आम्हाला सा आम्हाला सांगतो जे गेले ते सुखी राहा, काही हरकत नाही. परंतु उद्या तेच लोक याच मतदारांनी मागच्या वेळेला ज्या पक्षामध्ये बहुजन विकास आघाडी निवडून दिलं होतं त्याच प मतदार मतदार तर तिथेच आहेत, ते विचार करतील ना हा माणूस सत्तेच्यासाठी गेलेला आहे की कशा स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेला आहे. आज मतदार विचार करेल, त्याचा मी विचार करणार नाही. मी बहुजन विकास आघाडी कशी निवडून येईल त्याचा विचार मी करणारा माणूस आहे. धन्यवाद.
ताई काय बोलाल का? बघा ताई, गेली अनेक वर्ष आपण समाजसेवा म्हणजे एक चांगल्या प्रकारचा जॉब केल्यानंतर आणि आज तुम्हाला संधी मिळण्याची संधी आहे आणि ही संधी थोड्या वेळा दिव काही तासातच समजणार आहे.
चान्स मिळाला तर करणार सर.
आणि ही समाजसेवा करताना कसं वाटेल आणि लोकनेते हितेंद्र ठाकूर यांचे विचार आणि इतके वर्षात महानगरपालिकेत क- केलेलं काम त्यावेळी तुम्हाला कशा पद्धतीने करावं वाटेल?
मला या निवडणुकीमध्ये जर पद मिळालं तर मी अगदी स्वखुशीने आपल्या या शहराचा विकास करण्याची अगदी हमी देते आणि एवढं बोलून मी थांबते.
साहेब काय सांगाल, तुम्ही प्रमुख कार्यकर्ते बहुजन विकास आघाडीचे म्हणून आहेत आणि ताईंबरोबर उभे आहेत. प्रत्येक उमेदवार आज जास्त काही बोलणार नाही, कारण प्रत्येक व्यक्ती वाट बघतोय की माझा फॉर्म अधिकृत झाला पाहिजे आणि त्यानंतरच काहीतरी येणारी रणनीती ठरली जाईल. तुम्हाला काय वाटतं, वातावरण कसं आहे, काय वाटतं?
वातावरण माहोल अजून असं झालेलं आहे की पिवळमय झालेलं आहे वातावरण आणि या पिवळमय वातावरणात खरंच नक्की परत वसई तालुक्यावरती पुन्हा एकदा इतिहास घडवणार आहे आणि नक्कीच आमचा उमेदवार निवडून येणार. आम्ही जिद्दीने काम करायला तयार आहोत आणि आमचे जेवढे पण उमेदवार आहेत त्यांना आम्ही जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं आम्ही आश्वासन देतो.
ताई बोलणार आहेत?
हाँ, हमारा बहुजन विकास आघाड़ी का मतलब जो डिज़र्व करता है उन वो ग्राउंड लेवल पे और जनता को लेके चलता है और काम सही तरीके से चलता है, उसके भावनाओं को समझता है, तकलीफ़ों को समझता है, वो डिज़र्व करता है बिल्कुल। और हमारे अप्पा ने ये सब इतने सालों से लेके चला है हम लोगों को और उन्हीं हम लोगों की जीत होगी और हम लोग खड़े आखिर तक उन्हीं के साथ।
नक्की नक्की. आताच आपण पाहिलं की आपण ज्यावेळी प्रतिक्रिया घेताना पाहिलं आहे की हे बोलत आहेत की पिवळं वादळ हे पिवळं वादळ आहे आणि येणारं वादळ सांगणार आहे, लाल लाल वादळ की पिवळं वादळ की हिरवं वादळ की गुलाबी वादळ आणि हे वादळ जे आहे की नक्कीच सोळा तारखेला या वसई विरार शहर महानगरपालिकेचे जे प्रमुख दावेदार आहेत आणि ते ज्यावेळी निवडून येतील त्यावेळी नक्की ठरणार आहे. पण लोकनेते हितेंद्र ठाकूर यांची या गडावरती चांगल्या प्रकारचे प्रकरण आहे आणि ग्रामीण भागापासून तर ह्या शहरी भागापर्यंत लोकनेते हितेंद्र ठाकूरचं नाव आहे. परिवर्तन परिवर्तन झालं पण नक्की कुठचं परिवर्तन झालं हे समजत नाही आहे. आणि जर तुम्ही पाहिलात तर भाजपमध्ये बरेचसे लोक आज नाराज दिसत आहेत आणि असंच काही वातावरण गेले अनेक वर्ष आपण निवडणुकीला पाहतो, फॉर्म भरताना पाहतो, त्या पद्धतीने वाटत आहे. पण आताचं चाललेलं राज राजकारण तेरी भी चूप मेरी भी चूप होणार काय आहे ते पंधरा तारखेलाच नक्की समजेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रभात समाचारचं भालचंद्र ओलम. धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.